नमस्कार नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच, मजेत नसलात तरी मजेत राहायला शिका. डोंबिवलीकर सपना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, आज आहे सत्तावीस तारीख. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या आतूच्या दोन मुलांचं लग्न आहे, तर आज दुसऱ्या मुलाचं लग्न आहे आणि आत्ता आम्ही सगळी तयारी केलेली आहे. आता सकाळचे साडेसात वाजलेले आहेत. आता आम्ही निघालेलो आहोत हॉलवरती जाण्यासाठी. तर मित्रांनो, इकडे सगळे जण तयार होत आहेत आणि आता गाडी निघणार आहे. तर आपल्या नवरदेवाला पण आपण भेटणार आहोत आणि खूप सारे आशीर्वाद देणार आहोत त्याच्या पुढच्या आयुष्यासाठी. तर मित्रांनो, चला आता पटापट आपण निघणार आहोत आणि हॉलवरच भेटणार. फायनली मित्रांनो, आता आम्ही साई मंगल कार्यालय इकडे हॉलवरती पोहोचलेलो आहोत आणि इकडे नवरदेवाचं मस्त असं स्वागत करत आहेत. हा आहे आमचा चिकू. हाय कर बाबू,
हाय कर, हाय कर.
इकडे इकडे. मित्रांनो, ही पूर्वा आहे, माझ्या बहिणीची मुलगी आणि ही पण छान खूप असा डान्स करते. तुम्ही शॉर्ट्स पाहिलेच असाल तरी माझ्या बहिणीची मुलगी आहे पूर्वा आणि ही पुण्याला असते, है ना? हाय कर.
हाय.
हम्म, खूप मस्त नाचते. आज नाचणार का?
नाही.
नाही. तर मित्रांनो, आता आतमध्ये हळदीचा जो मान असतो तो काढत आहेत आणि मस्त अशी नवरदेवाची मस्त स्वागत केलेलं आहे. नवरदेवाचं मस्त झकास अशी एंट्री झालेली आहे. तर नवरदेव आतमध्ये बिझी आहे, आपण नंतर भेटूया. आता हळदीचा मान काढल्यानंतर लगेचच हळदीला सुरुवात होणार. मग चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि सगळा प्रोग्राम बघूया. तर मित्रांनो, इकडे आता आम्ही नवरीच्या इकडे आलेलो आहोत आणि इकडे पूजा चाललेली आहे.
ओम सर्वेश्वराय नमो नमः. पुण्याहं पुण्याहं पुण्याहं.
आणि इकडे आता देवाचं जे मांडतात ते देव वगैरे मांडलेलं आहे आणि नारळ वगैरे देऊन झालेलं आहे. आता इकडे पण हळदीची तयारी चाललेली आहे. सगळ्या महिला मंडळ जमलेल्या आहे. हा आहे आमचा नवरदेव आणि आता थोड्याच वेळामध्ये हळदीला सुरुवात होणार. फायनली आमचा नवरदेव बसलेला आहे हळदीसाठी. आणि याला आलाच नाही बाई.
फायनल मित्रांनो, आता हळदीचा प्रोग्राम झालेला आहे आणि ज्याचं लग्न आहे त्याला भेटून देणार आहे आज मी तुम्हाला. तर हा आहे माझा भाऊ अक्षय आणि ह्याचं लग्न आहे. तर आमचा नवरा एकदम एक्सायटेड आहे लग्नासाठी. आता हळदीचा प्रोग्राम झालेला आहे, याच्यानंतर पुढचे प्रोग्राम होणार. आणि आमच्या आमच्या अक्षयचं आज लग्न आहे, देशाचा फौजी पण आहे तो. तर आज आपल्या देशाच्या फौजीचं पण लग्न आहे. तर सगळ्यांनी माझ्या भावाला आशीर्वाद द्या. आणि आता पुढच्या प्रोग्रामला थोड्याच वेळात सुरुवात होणार, तर तो पण प्रोग्राम आपण एन्जॉय करूया.
नाम शर्मणा दोघ उभयतांच्या हस्ते सपुत्र
फायनल मित्र, आता हळदीनंतर इकडे नवग्रहाची विधी चालू आहे.
अक्षय पार्टे नाम शर्मणा यांच्या शुभविवाह प्रित्यर्थ नवग्रह पूजनांच अहं करिष्ये. हे उजवा पुढे करायचा. सर्वेश्वराय नमो नमः. तुम्ही फक्त दोघांनी बोलायचं. मम आत्मन श्रुती स्मृती पुराणोक्त संकाशं काश्यपेय महाद्युतिं तपोरिंदुर पापघ्नं वसतोऽस्मि सदा ब्रह्म दधीशङ्क तुषारापं शिरोदानव संभवं नमामि शिशुमं सोमं शंकुरं भूषणं धरणीधर्म संभूतं मृत्युकांति समप्रभं कुमारीहस्तं च मंगलं प्रियंगु कलिताश्यामं योगिनामगोचरं सौम्यं सौम्यगुणोपेतं सर्वभूतं प्रणमाम्यहं देवानां च ऋषीणां च गुरुकाञ्चन संयुगं ज्योतिर्भूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं हेमकुन्दमृणालाभं गुरुं सर्वशास्त्रोत्तारं भार्गवं.
फायनली मित्रांनो, आता आम्ही खाली आलेलो आहोत आणि सगळा प्रोग्राम चालू आहे. तर ही माझी बहीण आहे, या वहिनी आहेत, ही पण माझी वहिनी आहे आणि ह्या पण वहिनी आहेत. म्हणजे जे काल लग्न झालं त्या वहिनी आहेत, माझ्या भावाची बायको, आणि ह्या पण माझ्या वहिनी आहेत. तर आता आम्ही सगळ्याजणी चहा पिण्यासाठी आलेलो आहोत, कारण आज सगळ्यांचे आमचे उपवास आहेत, आम्ही सुवासिनी आहोत. तर चहा संपलेला आहे, तर आता चहा बनत आहे, तोपर्यंत आम्ही इकडे फोटो वगैरे शूट करतोय. बघा इकडे बघा, मस्त एकदम आहे सगळं. तर मित्रांनो, आता देवा कांतात तो प्रोग्राम चाललेला आहे.
मित्रांनो, जो मोहा घालतात नवरदेवाला ती विधी आता इकडे चालू आहे. चला मी प- आता पैसे टाकते ना आई आत्या. तर मित्रांनो, आता मोहा घातल्यानंतर आता लिंबीचं पाणी आहे ते घालत आहेत नवरदेवाला. तर मित्रांनो, आता लिंबीचं पाणी घातल्यानंतर जे लोण बदलतात ते इकडे विधी चालू आहे. मित्रांनो, नवरदेव लग्नासाठी निघालेला आहे, पण प्रत्येकाच्या रीतिरिवाजाप्रमाणे अजून एक इकडे विधी चालू आहे. त्यासाठी नवरदेवाला इकडे खाली बसवलेला आहे आणि जी काही विधी आहे ती चालू आहे आता.
मित्रमंडळ चे अध्यक्ष माननीय बाबासाहेब हे या ठिकाणी सर्व भाविकांकडून शुभविवाहासाठी.
दादा काही ते करायचं, पाणी थोडं थोडं पाणी सोडायचं खालती. सर्वेश्वराय नमो नमः. सर्वोपचारार्थं यथा ज्ञानं यथाशक्ति पूजनार्थे पूजनं च अहं करिष्ये. महाभक्त्या प्रसीद परमेश्वरः. अघोरेभ्यो अघोरेभ्यो.
मित्रांनो, जो लग्न सोहळा असतो तो एकदम सुंदर अशा पद्धतीने पार पडलेला आहे आणि इकडे जे नवरीचं रुखवत मांडतात ते मांडलेलं आहे, पण त्यामध्ये एक गोष्ट अशी खास मांडलेली आहे, तुम्हाला मी दाखवते.
जयराम पवार. माननीय संभाजी बाबर आपल्याला विनंती आहे या ठिकाणी सत्कार स्वीकारण्यासाठी या.
मित्रांनो पाहू शकता, सुंदर असं जे संसार देतात मुलीला त्याप्रमाणे मांडलेलं आहे.
मोरे. माननीय प्रफुल्ल बांदिवडेकर आपल्याला विनंती आहे, कृपया करून या ठिकाणी आपण सत्कार स्वीकारण्यासाठी यायचं.
ज्या ज्या गोष्टी लागतात संसारामध्ये असं त्या सगळ्या काही इकडे मांडलेल्या आहेत. आणि इकडे एक खास गोष्ट अशी मांडलेली आहे, माझा भाऊ फौजी असल्यामुळे बघा बॉर्डरचं देखावा मांडलेला आहे आणि समोर आहे आपला तिरंगा. माझा भाऊ फौजी असल्यामुळे इकडे मिलिटरी टँक गाडी, एवढं काय मला माहिती नाही तरी मित्रांनो मी तुम्हाला सांगत आहे गाडीबद्दल.
धन्यवाद. अग्निशमन अधिकारी माननीय मोतीराम परब आपल्याला विनंती करण्यासाठी या.
खूप खूप छान वाटतं मित्रांनो की एका फौजीच्या लग्नामध्ये खूप सुंदर असं रुखवतामध्ये हे आयोजन केलेलं आहे आपल्या बॉर्डरचं आणि आपला तिरंगा.
अग्निशमनचे माजी अधिकारी माननीय मोतीराम परब आपल्याला या ठिकाणी विनंती आहे, कृपया करून या ठिकाणी सत्कार स्वीकारण्यासाठी या.
मस्त मित्रांनो, लग्न सोहळा झाल्यानंतर आता आम्ही इकडे जेवणासाठी बसलेलो आहोत.
आपल्याला विनंती आहे दोन्ही परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आपण सत्कार स्वीकारायला यायचं आहे. दोन्ही परिवाराच्या वतीनं आपल्याला विनंती आहे. प्रकाश राऊत, प्रशांत राऊत.
हा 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 मस्त. फायनली मित्रांनो आता जेवण पण झालेलं आहे आणि बाकीची लोक जी आहेत ती जेवत आहेत. काही लोक मस्त सगळेजण बघा बसलेले आहेत, कारण आता आपला नवरदेव येणार आहे आणि फौजी नवरदेवाची एंट्री आपण बघणार आहोत. आता एकदम जबरदस्त अशी आमच्या फौजीची एंट्री होणार आहे, तर ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ फक्त मित्रांनो एन्जॉय करा आणि आमच्या फौजीसाठी एक तो लाईक बनत आहे. सो फायनली मित्रांनो मस्त नवरदेवाची आमची एंट्री झालेली आहे, तुम्ही पाहिलीच. आणि आता रिसेप्शन चालू आहे, तर आम्ही पण प्रेझेंट वगैरे देऊन आलो, मस्त नवरा नवरीला भेटून आलो. आणि मित्रांनो चार दिवस झाले आज पुण्यामध्ये मी आहे, तर आता मी चाललेली आहे डोंबिवलीला, कारण आता आम्हाला पाच वाजता जायचं आहे. निघणार आहोत आम्ही इथून आणि साडेसहाची आमची गाडी आहे त्यासाठी. तर आता मी साडी वगैरे चेंज करते आणि नंतर मग एकदा आपण नवरा नवरीला भेटणार आणि नंतर मग लगेचच निघणार. तर मित्रांनो आता आम्ही मी आता रूम मध्ये गेलेली आणि आता मी साडी वगैरे चेंज करून आलेली आहे आणि खाली मी येते पाहते तर नवरा नवरी इकडे जेवणासाठी आलेले आहेत. तर मी आमच्या ज्या वहिनी साहेब आहेत तर त्यांची मी ओळख करून देणार आहे तुम्हा सगळ्यांशी. तर मित्रांनो, हे आमच्या वहिनी आहेत आणि वहिनीचं आमचं नाव आहे हा सॉरी लविका. वहिनी काय सांगाल, कसं वाटतंय सांगा जरा आमच्या भावाबद्दल. छान आहेत ना, फौजी आहेत, कसं वाटतंय? मस्त वाटतंय. इकडे बघा जरा. हा, आणि हा आमचा भाऊ आहे, तुम्हाला सकाळी ओळख करून दिली आमचे फौजी. आणि जे आमचे अं, लविका आमची वहिनी साहेब आहेत, त्यांचे पप्पा आहेत, तर काका पण आमचे फौजी आहेत. आणि फौजीला भेटल्यानंतर मला मित्रांनो खूप छान वाटतं. तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा. काका तुम्ही काय सांगाल? हा, आणि खरंच काका खूप thank you so much, तुम्ही खूप छान अशी अरेंजमेंट केली होती. तर व्हिडिओ मध्ये पण मित्रांनो तुम्ही सांगा की कसं वाटलं तुम्हाला. आणि या आमच्या वहिनी साहेबांच्या आई आहेत, मातोश्री. आई कसं वाटतंय मुलीचं आज लग्न केलं? छान वाटतंय ना, मस्त वाटतंय ना? हा. आणि या बहिणी आहे, बहिणी हा. आणि या आमच्या वहिनी साहेबांच्या ताई साहेब आहेत. कसं वाटतंय बहीण चालली सासरी? दुःख पण होतं आणि आनंद पण होतो आहे ना. आणि मित्रांनो इकडे आमची नवरदेवाची मंडळी बसलेली आहे. तर ही आमची आत्तू आहे, आत्तू माझी जेवत आहे, आतूला तुम्ही पाहिलीच असेल. आणि हे मामा आहेत, हे दादा आहेत. अं, दादा नाव काय? हा परेश, परेश दादा आहेत. आणि आमच्या अक्षयचे आणि अजयचे खास म्हणजे खास एकदम भाऊ सारखेच, मित्र कमी पण भाऊ जास्त आहे ना दादा? हा, ज्याचं अं, एक दिवसापूर्वी लग्न झालं, त्याचा पण व्हिडिओ मी बनवला, तुम्ही पाहिला नसेल तर पहा, मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये लिंक देईल, ती तुम्ही चेकआउट करा. आणि हा आमचा अजय आहे आणि ह्या आमच्या नवीन वहिनी साहेब. तर चला सगळ्यांनी तुम्ही जेवा, मस्त एन्जॉय करा. चला मग वहिनी, बाबू, ओके टाटा बाय बाय. हा भेटूया लवकरच. हा चला काका बाय बाय काकी. फायनली मित्रांनो आता ही सगळी आमची फॅमिली आहे आणि आता मी जाण्यासाठी निघालेलोच आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ आपला अर्धा होत आहे, कारण आता जेवणासाठी गेलेत, मग घरी जाणार, तो प्रोग्राम आपल्याला पाहायला मिळणार नाही, कारण मी चाललेली आहे डोंबिवलीला. तर मित्रांनो हा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी आणि आज आपण एका फौजीचं लग्न अटेंड केलेलं आहे, एन्जॉय केलेलं आहे, खूप छान वाटलं मित्रांनो. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते तुम्ही नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिली सोबत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल बटन ऑल करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा, स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay bye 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 करा सगळ्यांनी, बाय.